गळा भरू द्या. ए सुया घे, भिपा घे, गजग घे माय, चहाची गाळण, आरसा, कंगवा, फणी, काळमणी, दृष्टीचे मणी दाबून घे दादा. तुझ्या म्हाताऱ्याला खेळा खुळखुळा घे दादा. आंधळीला आरसा घे, टकलीला बक्काल घे, तुळ्या, बांबू, पोत, गुलाल, पांढरे कापड घे दादा. वाडी माय, वाड ग माय माझी राम्याची आई, वाड ग माय माझी निवृत्तीची माय, वाड माय रट भाकर घट पिठलं गरम भात वर तुपाची धार वाड माय. माझ्या काळ्या विट्यासारखा बुरगुंडा होईल. असा काळा बुरगुंडा होईल की दिवसा सुद्धा बॅटरी लावून हुडकावं लागेल तेव्हा कुठं जाते होईल. ए बाई तुला बुरगुंडा होईन ग, ए बाई तुला, बाई तुला, बाई तुला, बाई तुला बुरगुंडा होईन ग. अनादिसे नवलाई झाले, स्वानंद कुरकुला सभे घेऊन आले, सौभाग्याचे कुंकू व्हायला लावले, सद्भक्ती बोराट हाती धरिले. बघा, सौभाग्याचं प्रती काय सांगितलंय? कुंकू. पण आता ते कुंकू राहिलं नाही, आता ते सेंदूर राहिलं नाही. आता निघाली टिकली. टिकली तर टिकली, नाही तर हुकली. तसा नवरा टिकला तर टिकला, नाही तर दिला घटस्फोट. कुणाला त्याची चिंता? पूर्वीच्या बाया एक एक रुपया एवढं कुंकू लावायच्या आणि त्या कुंकवाचं महत्व पण काय साधन होतं आई साहेब. अरण्यामध्ये सीतामाई कपाळाला कुंकू लावायच्या, भांगामध्ये सेंदूर भरायच्या. तेव्हाच तिथे हनुमंतराय उपस्थित झाले आणि हात जोडून विचारले, आई साहेब, या कुंकवाचं महत्व काय, या सेंदुराचं महत्व काय? तेव्हा सीतामाईनं हनुमंताला सांगितलं, जेवढं महिलेच्या कपाळाला कुंकू आणि भांगामध्ये सेंदूर जास्त असतं तेवढं मालकाचं आयुष्य वाढतं. पण आता ते कुंकू राहिलं नाही. हनुमंतराय म्हणाले, एवढ्याशा कुंकवानी आणि एवढ्याशा सेंदुराने जर माझ्या मालकाचं आयुष्य वाढत असेल तर मी पूर्ण अंगावरच सेंदूर वतून घेईल. आणि पूर्ण अंगावर सेंदूर वतून घेऊन लाल झाले. पण आता ते कुंकू राहिलं नाही, आता ते सेंदूर राहिलं नाही. आता कुंकू आल्या गेल्या, आल्या टिकलीवाल्या आणि बाथरूममधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. काढ टिकली की लाव बाथरूमच्या भिंतीला, काढ टिकली की लाव बाथरूमच्या भिंतीला. कपाळाला टिकली नाही पण त्या बाथरूमच्या भिंतीला ना आरशाला टिकली दिसायली. आमच्या इकडे एक बाई बाजारला निघाली होती. वरनं उन्हाचा कडाका, त्या उन्हाच्या कडाकाने घाम आला आणि कपाळाची टिकली निघून पडली. मग निघाली बिगर बोर्डाची गाडी, हिला कोण मालकच नाही. कपाळाला सौभाग्याचं प्रतीक कुंकू असलं पाहिजे म्हणून नाथराय सांगतात. अनादी सिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला सभे घेऊन आले, सौभाग्याचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती बोराटे हाती धरले. वाडी आहे माय, वाड ग माय माझी राम्याची आई, वाड ग माय माझी निवृत्तीची माय, वाड माय भक्तीची भीक वाढ, श्रद्धेची भाकर वाढ. ए बाई तुला बुरगुंडा होईन ग. का आपलं जातं वक्क वक्क आ एवढा मोठं टोनगा झालं की तुला गोंधून घ्यायचं कळत नाही. ए गोंधून घे तुझ्या कपाळ अटल बिहारी वाजपेयी काढते, नाकावर घड्याचं गाठ काढते, पुणे हायवेचा ऍक्सिडेंट काढते, उतानी जीप काढते, पालटी टरा काढते, बस चाक फिरवीत कवर आपलं का, बस चाक फिरवीत कवर आपलं. ए बाई तुला बुरगुंडा होईन ग. बुरगुंडा झाला विठ्ठलपंतांना, विठ्ठलपंतांची राणी रुक्मिणी मातेला, ज्ञानदेव उदरासी आला, ज्ञानेश्वरी ग्रंथ तयाने लिहिला. बघा, ज्ञानोबारायांनी 16व्या वर्षात ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, पण आमच्या 16 वर्षातल्या जातीला त्यातल्या दोन ओव्या सुद्धा पाठ नाही. आमच्या जाती एकच म्हणतात, दिल दिया दर्द दिया, दिल दिया दर्द दिया. जळे की घरात पे दिल देना है तो दिल से दिल, दिल मुकरने वाली से ना भी. दिल देना है तो उस भगवान को दिल दे जो दिल दे भी सकता है और जो दिल ले भी सकता है, उस भगवान को दिल दे. पण आमचं दिल तिसरीकडेच पळतं. कुठं? आती का खंडाला. चार चार रगे घेऊन पडते खंडाला, ह्याच्या बापाचं कुठं करून होतं. अरे देवे दिला देह भजनासी गोमटा. देवाने एवढा सुंदर देह भजना करता दिला, पण आमच्या जाती भजन काय करणार नाही. काय आता तर काय काय लेकरं उपजले, देवाच नाही, देवाला रिटायर करा. इंजेक्शनावर जन्मलेली जाताना ऋषा गायच्या अवलाद देव नाही म्हणणार. कशावर ना देव नाही? तर ते मला म्हणला, देव काय दिसतो का? देव दाखवा. अरे देवाला सुद्धा बघायला तिसरा डोळा लागतो. ती म्हणलं, मी रोज तिसरा डोळा बघतो. मी म्हणलं, कुठं? टीव्हीला तिसरा डोळा. अरे तो तिसरा डोळा नव्हे, मनुष्याचा तिसरा डोळा म्हणजे त्याचं ज्ञान आहे आणि ज्ञानाने भगवंताला पाहिलं जातं. कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती? बाळ जमेच्या पोटामध्ये असतो तेव्हा त्या आईच्या हृदयाला दूध निघतं. बाळ जेव्हा पोटातून बाहेर येतं तेव्हा त्या आईच्या हृदयाला दूध सुटतं. कुठलं येतं? डॉक्टर इंजेक्शन भरतं काय गट्टा गट्टा पिऊन साचवते नाही. त्याच वेळी त्या दुधाची उत्पत्ती करणारा कोणीतरी असतो, त्याला परमेश्वर असं म्हणतात. पण त्या परमेश्वरावर आमचा विश्वास राहिला नाही. काय काय लोक म्हणतात, देवावर विश्वास ठेवला असता पण काय दिलं, काय दिलं मला की त्याला पहिलाच चप्पल हाणायचं आणि परत म्हणायचं, 2 करोड रुपयाचे तो तुझं दोन डोळे काढून दे मला. 2 करोड रुपयामध्ये दोन डोळे कोणी तर काढून देऊ शकेल का? कोणीही देऊ शकणार नाही. मग लक्षात घ्या मायबाप, 2 करोड रुपये जर दोन डोळ्याची किंमत असेल तर या पूर्ण देहाची किंमत करता येणार नाही. असा अनमोल असा देह तुम्हाला परमेश्वराने दिला आहे. मग काय काय लोक म्हणतात, देवाने दिला आहे, ठेवला तर अनमोल, नाही तर हा देह नाशिवंत मलमूत्रात बांधा, हा देह नाशिवंत मलमूत्रात बांधा. अरे अरे दुर्गंधी कुरपा कीटकाचा सांदा, सदा त्या हरिहरा शरण जाई गोविंदा, सदा त्या हरिहरा शरण जाई गोविंदा. कोणी हेसी मदालस सोहम जो जो रे बाळा, कोणी हेसी मदालस सोहम जो जो रे बाळा. कसा आहे हा देह? नासकाय कुचकाय, वर्ण पावडर थापली म्हणून किती बी चिकन दिसतं, पण नाकातलं शेंबूड गळू द्या, कानातलं गळू द्या, बिबट्यासारखी दिसते जातं. असा देह, अनमोल असा देह. पण या देहाला सुद्धा सजवण्याची एक टॅक्ट आहे. फेअर लवली आणि पावडर नव्हे, या देहाला जर सजवायचं असेल, चांगल्या गुणाने सजवा, चांगल्या सेवेने सजवा, आईबापाच्या सेवेने सजवा, ईश्वराच्या भक्तीने सजवा. देवा जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. मग काय काय लेकरं म्हणतात, हा देह मला का देवानं दिला काय, माझ्या आई बापानं दिला. अरे तुझ्या जर आई बापाच्या हातात हा देह द्यायची ताकद असती तर कशाला कोण लोक गुजरातला पळाली असती? कारण तुझ्या जर आई बापाच्या हातात हा देह द्यायची ताकद असती तर हिथलं डोळा काढून तिथं बसवलं असतं, हिथला हात तिथं, हिथलं नाक हिथं, एकसारखं फाउंडेशन. असा अनमोल असा देह तुम्हाला परमेश्वराने दिलाय. ज्ञानोबारायांनी 16व्या वर्षात ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. तुम्ही नुसता वाचा, पुन्हा पुन्हा हा देह मिळणार नाही. ए बाई ओ तुला बुरगुंडा होईन ग, ए बाई तुला, बाई तुला, बाई तुला, बाई तुला बुरगुंडा होईन ग. बुरगुंडा झाला दशरथाला, दशरथाची राणी कौशल्येला, श्रीराम उद्रासी आला, रावणाचा वध तयाने केला. बघा, रामाने रावणाचा वध केला, पण आमच्या जातीला साधा डास सुद्धा मारत नाही. आमची लेकरं गलीत आणि बोळात काट्या घेऊन.